नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
दक्षिण भारत जैन सभेच्या वतीनं अल्पसंख्याक अधिकार दिन साजरा. गुरुवार दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी दक्षिण भारत जैन सभेच्या वतीनं अल्पसंख्याक अधिकार दिन साजरा करण्यात आला. सभेचे अध्यक्ष माननीय भालचंद्र वीरेंद्र पाटील यांच्या हस्ते भगवान महावीरांच्या प्रतिमेसमोर पुष्पार्पण करण्यात आलं. केंद्रीय उपाध्यक्ष माननीय डॉ. रावसाहेब जिनगोंडा पाटील व खजिनदार माननीय श्री बाळासाहेब पाटील प्रमुख उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य माननीय डॉ. रावसाहेब पाटील यांनी अल्पसंख्याक दिनाचं महत्त्व, हक्क आणि अधिकारांविषयी मनोगत व्यक्त केलं. ते म्हणाले की अल्पसंख्याक समाजाला सुरक्षितता लाभावी. ज्या ज्या देशात जो जो समाज अल्पसंख्याक आहे त्यांचं रक्षण व्हावं, त्यांना त्यांची योग्य ती वागणूक मिळावी. संविधानानं हा हक्क दिला असला तरी अल्पसंख्याक समाजानं कर्तव्यांचंही भान ठेवणं आवश्यक आहे. आपल्या देशात जैन, मुस्लिम, शीख, ईसाई, ख्रिश्चन, पारसी हे अल्पसंख्याक म्हणून ओळखले जातात. अल्पसंख्याकांमध्ये सुद्धा धार्मिक आणि भाषिक दोन्ही प्रकारचे अल्पसंख्याक समाज असतो. देशपातळीवर बघितलं तर जसे हिंदू समाज काश्मीरमध्ये अल्पसंख्याक आहे, जैन समाज तर संपूर्ण देशात अल्पसंख्याक आहे. सर्वच अल्पसंख्याक समाज गुण्यागोविंदाने राहावा यासाठीच हा दिन आजच्या दिवशी साजरा केला जातो. अल्पसंख्याक म्हणून ज्या लाभाच्या योजना आहेत त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. याप्रसंगी सर्वश्री सांगली विभागाचे महामंत्री प्रमोद पाटील, कर्मवीर आरोग्य अभियानाचे चेअरमन डॉक्टर देवपाल बरगाले, जैन महिला परिषदेच्या चेअरमन अनिता व्ही पाटील, जैन महिला परिषदेचे सेक्रेटरी सरिता चौगुले, श्रीमतीबाई कळंत्रे, जैन श्राविकाश्रमच्या chairman Sunita Chougule, secretary Mangal Chavan, CEO Yogesh Khot उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.